सुनेत्रा पवारांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली, त्यावर आता विविध प्रतिक्रिया देखील येत आहेत. या सगळ्यात आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावरती केलेली टिप्पणी सर्वात चर्चेत आहे. मंत्री छगन भुजबळ, साताऱ्याचे नितीन पाटील, मुंबईतून बाबा सिद्दीकी, ठाण्याचे आनंद परांजपे यासाठी इच्छुक असताना अजित पवारांनी घरातला उमेदवार दिला. त्यामुळे पक्षात उफाळलेल्या सुप्त नाराजीला अजित पवारांना तोंड द्यावं लागणार आहे. हे सगळं असताना रोहित पवारांनी काल केलेलं स्टेटमेंट बरंच काही सांगणार आहे. आधी हे स्टेटमेंट काय आहे पाहूयात. आदरणीय पवार साहेबांना सोडून एक वेगळं घर वसवलं गेलं असलं तरी त्या घरातील आजची परिस्थिती आणि तिथल्या लोकांची अस्वस्थता बघता सर्वजण किती दिवस एकत्र राहतील हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. त्यामुळे पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरातल्या विश्वासू व्यक्तीला दिली तरच ती टिकेल, इतरांचा काही भरवसा नाही अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच सुनेत्रा काकी आणि पार्थ यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि अभिनंदन.
आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेव सुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही, ते अजितदादांबरोबर राहतील. म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ती खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते, म्हणजे दादांकडे राहू शकते. म्हणून काल पार्थ नाही तर सुनीता वहिनींना नाही तर काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदन सुद्धा ॲडव्हान्समध्ये केलं होतं.
आता रोहित पवार यांच्या म्हणण्याप्रमाणे अजित पवारांचे अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत. पक्षात फूट पडली तर खासदारकी आपल्या जवळ राहावी म्हणून अजित पवारांनी त्यासाठी पत्नीची उमेदवारी दिली आहे. पक्षात इतर नेते इच्छुक असताना दादांनी हा निर्णय का घेतला असे प्रश्न उपस्थित असताना रोहित पवारांचा दावा आता चर्चेत आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.